आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. राज्यभरातील महत्त्वाच्या बातम्या. भुजबळांची विखे पाटलांवर टीका. छगन भुजबळांनी बीडमधील महाएल्गार मेळाव्यातून विखे पाटलांवर टीका केली. नेहमी जरांगेंना का भेटता, त्यामुळे आम्हालाही बघावं लागेल, भाजप नेत्यांनाही इशारा दिला. ठाणे MCG अधिकारी बदली. सचिन बोरसे यांची निवडणूक विभाग पदावरून बदली झाली. राजकीय टीका. आशिष शेलारांनी राज उद्धव सरकारवर टीका केली. उड्डाण पुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव न देण्यास विरोध का केला, असा सवाल उपस्थित केला. सोन्याचे दर वाढले. जळगाव सराफ बाजारात सोन्याचे दर 3,600 रुपयांनी वाढून 1,35,300 रुपये झाले, तर चांदीचे दर स्थिर राहिले. ठाकरे बंधू भगिनी सोशल मीडियावर. मनसेच्या दीपोत्सवात उद्धव राज ठाकरे एकत्र दिसले. शिवाजी पार्कवरील कार्यक्रमात मराठी एकजूट आणि आनंद दाखवला. स्थानिक निवडणुका वेळेनुसार. विरोधकांच्या मागण्यानंतरही राज्य निवडणूक आयोगाने निवडणुका ठरलेल्या वेळेनुसारच घेण्याची घोषणा केली. शिष्यवृत्ती परीक्षेत बदल. चौथी आणि सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी नवीन अंमलबजावणी 2025-26 पासून होणार आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.